आज दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती ठाण्यात मासुंदा तलाव येथे उत्साहात संपन्न. ठाण्यातील धनगर समाज प्रतिष्ठान यांच्या वतीने ठाण्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या नर्मदा नदीमध्ये आंघोळ करत म्हणून धनगर समाजाने सालाबादप्रमाणे नर्मदा नदीच्या पाण्याचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती मूर्तीची नर्मदा नदीच्या पाण्याने जल अभिषेक सोहळा संपन्न करण्यात आला. त्यानंतर धनगर समाजातील मान्यवर व संघटनेचे पदाधिकारी यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करून व देवीची आरती करण्यात आली. या आरती कार्यक्रमात महिला व पुरुषांनी उपस्थिती लावली. नंतर आलेल्या मान्यवरांनी घोषणा देत आपल्या देवीला पुष्पहार अर्पण करून नतमस्तक झाले. नंतर कार्यक्रमात मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला धनगर समाजातील प्रमुख पाहुणे उपस्थित होते. उद्योजक संदेश कवितके, अध्यक्ष दीपक फुलकुंजे, कार्याध्यक्ष महेश गुंड, सचिव तुषार धायगुंडे, खजिनदार अनिल जरग, उपाध्यक्ष राजेश विटकर, कुमार पडसे, सचिन बुधे, सुरेश भांड, दिलीप कवितके, सूर्यकांत रायकर, प्रसाद वारे, गणेश बोरगीर, अविनाश लबडे, राजेश वारे, संतोष बुधे, प्रमोद वाघमोरे कोकण अध्यक्ष यांचीही उपस्थिती लाभली.
ठिकाणी आपण अहिल्यादेवी हे अतिशय चांगले संपन्न केलेले होते आणि आपल्याला त्या या ठिकाणी आपल्या ह्या अहिल्यादेवीमध्ये सहभागी झाल्या होत्या. त्या सर्व शिक्षक बांधवांचं मनापासून आभार आहेत. त्यांनी आपल्या या ठिकाणी आपल्या अहिल्यादेवीसाठी सहभाग दाखवला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार आहे. या ठिकाणी अहिल्यादेवी यांचे
आपल्या होळकर घराण्याच्या ज्या वंशज होत्या रुचिका शिंदे या अध्यक्ष होत्या समारोह समितीच्या, उपाध्यक्ष. याच्या अगोदर विविध शाळांमध्ये निबंध स्पर्धा, अभिवाचन स्पर्धा स्थानी आहेत. त्या ठिकाणी देखील हा ॲडव्होकेट ज्येष्ठ वकील आणि नानासाहेब मोठे हे या समारोह समितीच्या कार्यक्रमाला अध्यक्ष आहेत. त्या ठिकाणी देखील कार्यक्रम आहे आणि
हो मागे घ्या ना हो.
येळकोट
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
सत्कार करावा. येळकोट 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 येळकोट. माझं एकट्याचं नाव जेवढा आहे तुमचा तेवढा कायम हात असणारे आपले माननीय संदेश के कवी संदेश कवितके यांचा या ठिकाणी धनगर पाटीलांच्या वतीनं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. संदेश के संदेश कवितके साहेब. येळकोट येळकोट. त्याबरोबर आपल्या महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर यांना विनंती आहे, त्यांनी त्यांचा सत्कार करावा.